नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण जात आहोत शेतात मित्रांनो, शेतामध्ये जात आहोत आणि आपली बैलगाडी मित्रांनो पाहू शकता. तर भरवून आता आपली बैलगाडी घेऊन आपण जात आहोत शेतामध्ये, जेणेकरून आपल्या शेतात बरेच दिवसापासून आपण गेलेलो नाही. तर आपलं घर चुलीवरचं जेवण असतं, म्हणून आपण लाकडं संपलेले आहेत आपले. आपण लाकडं घेण्यासाठी बैलगाडा घेऊन जातो मित्रांनो. त्याच्यात आपल्या बैलगाड्यामध्ये बसली आपली विद्या दिदी आहे, पाहू शकता तुम्ही विद्या दिदी. विद्या दिदी तिथे बसलेली आहे. त्या विद्या दिदी पाणी पिण्यासाठी पाण्याची बॉटल काढत आहे, पाहू शकता तुम्ही. तर आपली विद्या दिदी आहे आणि आम्ही जात आहे बैलगाडामध्ये बसून ना बेटा. आता बैलगाडामध्ये बसून आपण जात आहोत शेतामध्ये, जेणेकरून आपल्या लाकडं व बकऱ्यांसाठी चारा वगैरे घेण्यासाठी जातो मित्रांनो. आणि आपल्या बऱ्याच दिवसापासून बैल घरी असल्यामुळे त्यांना आपण घरी घरी येऊन कंटाळा आला असेल तर म्हणून आपण बैल शेतामध्ये त्यांना घेऊन जातो फिरायला. आणि आपण पण फिरून येणार आहे. आपण घराचं काम चालू असल्यामुळे जाता येत नाही शेतामध्ये. किरकोळ काम असल्यामुळे आपण जात असतो. तर आपण बैलगाडा घेऊन जातो मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, डोंगर आहे, पाहू शकता. आणि आपण बैलगाडा घेऊन जात आहोत. पाहू शकता बैलगाडा. व्हिडिओ आवडला लाईक, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायचे जेव्हा देखील करून. किती नाव?